झटपट जर काय खायचं असेल ना तर समजत नसेल काय करायचं आणि काय खायचं, आणि हा नाश्ता तुम्ही चहासोबत किंवा लंचला, डिनरला कधीही खाऊ शकता. अगदी जर एकदा या पद्धतीने ना करून बघितलं ना तुम्ही तर आहे ना नेहमीच याच पद्धतीचा ब्रेड पकोडा पॅटीस खाल, इतका खुसखुशीत लागतो. आणि चटणीसोबत जर म्हणाल ना तर अफलातून लागतो. तर आहे ना मी याची चव घेऊन बघते, एकदम जबरदस्त असा झालेला आहे. आणि थंडीमध्ये थोडंसं वेगळं आणि डिफरंट खायचं असेल ना तर एकदा ही रेसिपी ट्राय करा. कशी केली आहे ना त्यासाठी पटकन रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी ना इथं एका कढईमध्ये पाणी घेतलंय मी आणि कढई मोठी घेतली आहे आणि इथं ना हा कच्चा बटाटा घेतलाय बघा. आता मी काय करणार आहे, जी बारीक किसणी असते ना या किसणीने आपल्याला किसून घ्यायचंय आणि याची साल वगैरे काढलेली नाहीये, मी असंच किसून घेणार आहे. आणि तसंही आपल्याला हे परत किस काढलेला धुवायचाच आहे म्हणून असंच घेतलंय मी. आणि हे ना आपल्याला चांगलं किसून घ्यायचंय. ते बघा, आणि यातलं पाणी बघा किती काळपट निघालंय, पण आपल्याला हे ना बटाटा दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि यातलं ना हे पाणी काढून घ्यायचंय. ते बघा, इथं ही प्लेट घेतली आणि हा जे बटाटा होता ना आपण पाण्यात ठेवलेला, यातलं सगळं असं पाणी काढून घ्यायचंय. यामध्ये घालून घेऊया. आता मी इथं बटाटा वापरलाय, तर तुम्ही ना बटाटाऐवजी कांदा सुद्धा वापरू शकता, पण कांदा ना तसाही महाग आहे आता, म्हणून मी बटाटा वापरलाय. आणि यातलं आहे ना सगळा बटाटा काढून घेऊया. आता यामध्ये ना इथं मी ओवा घेतलाय आणि हा आता थोडासा असा क्रश करायचा आहे, याने वास चांगला येतो. तर यामध्ये ना बारीक किसलेलं आलं घालून घेते, बारीक चिरलेली हिरवी मिरची घेते, बारीक चिरलेली कोथिंबीर, यामध्ये 1 चमचा चिली फ्लेक्स, धनेपूड 1 चमचा, 1 चमचा जिरेपूड आणि हे भाजलेले जिऱ्याची पूड आहे ती 1 चमचा घातली आहे. आता यामध्ये ना हळद घालूया पाव चमचा, यामध्ये ना 1 चमचा लाल तिखट घातले. तर हिरवी मिरची घातली आहे, जर लाल तिखट नसेल घालायचं स्किप केलं तरी हरकत नाहीये, पण चव छान लागते. आता यामध्ये ना मीठ घालूया, तर यामध्ये ना बेसन घालून घ्यायचंय. तर आपण आहे ना इतक्यात लगेच आपल्याला यामध्ये पाण्याचा वापर करायचा नाहीये. जो बटाटा घातलाय ना आणि मीठ घातले त्याच्याच पाण्यामध्ये आपल्याला हे थोडंसं मिक्स करून घ्यायचंय. लागलं तर परत पाणी घालणार आहे आपण. आणि यामध्ये ना मला अजून थोडंसं बेसन लागतंय म्हणून बेसन घालून घेते. आता यामध्ये ना 2 चमचे तांदळाचं पीठ घालणार आहे मी. तर तुम्ही आहे ना मिक्स पिठाचा सुद्धा याच्यामध्ये बघा वापर करू शकता. ते बघा आता आहे ना हे साईडला ठेवूया. आता आपलं पीठ आहे ना तिथं बटाट्याचं बॅटर मुरतंय तोवर आहे ना त्याच्यासोबत खाण्यासाठी चटणी करणार आहे. तर इथे आहे ना 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, पुदिना घेतलाय, इथं ना कोथिंबिरीच्या काड्या घेतल्यात मी, 2 हिरव्या मिरच्या घेतल्यात तोडून, एक टोमॅटो घेतलाय अख्खा. आता यामध्ये ना हा असा अर्धा कांदा स्लीड करून घेतलाय मी, तो घालून घेते. यामध्ये ना मिक्स हर्ब्स घालून घेते. आत्ता थोडेसे घालणार आहे मी. आता यामध्ये ना मीठ घालून घेऊया. तर झाकण लावूया आणि बारीकसर वाटून घेऊया. लागलंच तर यामध्ये पाणी परत घालणार आहे मी. तर आता चेक करूयात. ते बघा अगदी सिंपल सी चटणी आपली तयार आहे. तर यामध्ये ना मिक्सरचं भांडं घेऊन थोडंसं पाणी घालून आणि ना आता यामध्ये ना चांगलंसं हलवून घ्यायचंय. थोडंसं मिक्स हर्ब्स घालून घेते, चव छान लागते आणि आपली ही आहे ना चटणी तयार. तर बटाट्याचं बॅटर आहे ना मला थोडंसं घट्टसर वाटते, थोडं सैल करून घेऊया. पाणी घालायचं, अगदी जास्त नाही पाणी घालायचं, नाहीतर मग जास्त सैलसर होऊ शकतं. आणि तुम्हाला एक टीप सांगावीशी वाटते इथं. तर बघा चटणी करताना आहे ना त्याच्यामध्ये आहे ना थोडासाच मिठाचा वापर करा, कारण आपण त्यामध्ये टोमॅटो घातलाय ना, तो टोमॅटो तसाही आंबट असतो आणि मग चटणी आहे ना खारट होऊ शकते. तर मला थोडंसं अजून लागतंय म्हणून घालून घेते.
आणि याची थिकनेस आहे ना बघा, एकदा बघून घ्या. तर हे साईडला ठेवूया. आता हे ना साईडला ठेवूया. आणि इथं बघा असा हा ब्रेड घेतला आहे मी. तर माझ्याकडं थोडासा छोटा साईजचा होता म्हणून छोटा घेतलाय. तर आता काय करणार आहे मी, याला आहे ना असा मधून कट करून घेणार आहे. जेव्हा बघा समजत नाही ना की काय करायचा नाश्ता, तर त्यावेळेस ना तुम्ही थोडासा वेगळा आणि चवीला सुद्धा अगदी सुंदर असा नाश्ता करू शकता. तर आता आपल्याला काय करायचंय, हे जे ब्रेड होतं ना या ब्रेडवर आपल्याला हे व्यवस्थित असं लावून घ्यायचंय. थोडक्यात काय असं कोट करून घ्यायचंय दोन्ही बाजूनी. आणि हा माझ्याकडे ब्रेड होता ना तो बघा तुटी फ्रुटीचा होता, तो घेतला तरी काही हरकत नाहीये, कोणताही चालेल असं काही नाही. असं कोट करून घ्यायचंय. तर इथं ना तेल गरम करायला ठेवलंय मी आणि हा नाश्ता आहे ना आपल्याला यामध्ये सोडून घ्यायचा आहे. आणि गॅसची फ्लेम आहे ना अगदी वाढवायची नाहीये, लो हीटवर क्रिस्प येईपर्यंत तळून घ्यायचं आहे. तर दुसऱ्या बाजूने ना आपल्याला टर्न करून घ्यायचं आहे. तर हे पलटून घेतले. आता ही दुसरी साईड सुद्धा आपल्याला क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायची. तर बघा असं उलट पलट करून चांगलं भाजून घ्यायचंय. आता मला ही साईड थोडीशी आहे ना कच्ची वाटते म्हणून परत पलटून टाकते यातच. आणि जे बघा आपण मिश्रण बटाट्याचं घातलं होतं ना ते अजिबात तेलामध्ये सुटलेलं नाहीये आणि वरतून अगदी आहे ना कुरकुरीत असं हे पॅटीस लागतात. तर आता टर्न करूया. ते बघा दोन्ही साईड आहे ना कुरकुरीत अशी भाजली आहेत. आता हे आपण काढून घेऊया. आणि हे ना अगदी जास्त वेळ असेच कुरकुरीत राहतात.
तर हे बघा, थोडंसं झूम करून दाखवते. तर आता आपण हे काढून घेऊया. ते बघा, परफेक्ट आपले ब्रेड पकोडा पॅटीस तयार झालेले आहेत आणि बघायलाच किती अगदी आकर्षक दिसत आहेत. तर ना थोडंसं झूम करून दाखवते बघा. आणि वरची जी लेअर आहे ना ती अगदी कुरकुरीत खुसखुशीत अशी झालेली आहे. तर एकदा ना या पद्धतीने नक्की करा आणि आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. चॅनलला जर लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते दाबायला नक्कीच विसरू नका. चला तर मग भेटूया असे छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत पाहत राहा मेजवानी जेवणाची.